Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत 14 जुलै रोजी झालेला यवतमाळ पोलिस चालक भरतीसाठीचा क्वेश्चन पेपर, ज्याच्यामध्ये आपल्याला गणित आणि बुद्धिमत्ताच्या प्रश्नांचे विश्लेषण करणार आहोत आपण. तर बघूयात प्रश्न काय आला होता. A Z Y B Y X W C X W V U, तर प्रश्नचिन्ह. आता बघा, एचा पुढून आणि झेडचा मागून सेम नंबर आहे आणि झेडच्या आधीचा एक अक्षर घेतलेला आहे. नंतर बी आणि वाय पुढून मागून समान आहेत आणि बीच्या आधीचे दोन घेतलेले आहेत. नंतर सीचा आणि एक्सचा पुढून मागून नंबर सेम आहे आणि त्याच्या आधीचे तीन अक्षर घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे जर आपण सी नंतर कोणता येतो डी आणि डीचा आणि डब्ल्यूचा पुढून मागून नंबर सेम आहे आणि डब्ल्यूच्या आधीचे तुम्हाला चार अक्षर घ्यायचे आहेत, म्हणजेच हे तुमचं उत्तर असेल. नेक्स्ट बघा, E to P, ईचा नंबर आहे पाचवा, नंतर पीचा नंबर कितवा आहे बघा 16वा आहे, एचचा नंबर किती आहे 8 आणि एसचा नंबर आहे 19. इथं जर ऑब्झर्वेशन केलं तुम्ही 5 मध्ये जर 3 मिसळलं तर 8 येतं आणि 16 मध्ये 3 मिसळल्यानंतर 19 येतं. त्याचप्रमाणे जर इथं बघा टीचा नंबर कितवा आहे तुम्हाला माहितीच असेल 20, 20 मध्ये 3 मिसळा येतं 23. नंतर जेचा नंबर किती आहे 10, 10 मध्ये 3 मिसळल्यानंतर येतं 13. आता बघा इथं मधला जो 2 आहे 2चा घन 8 केलाय, त्याचप्रमाणे 5चा घन करा 125 येईल. 23व्या नंबरवर कोण आहे डब्ल्यू आहे आणि 13व्या नंबरवर आहे यम, म्हणजे तुमचं उत्तर काय येईल डब्ल्यू 125 यम. नेक्स्ट बघा, एका सांकेतिक भाषेत जर सरप्राईज हा शब्द HFIKIRHV असा लिहित असाल तर पॅटर्न हा शब्द कसा लिहाल. आता याच्यामध्ये बघा यसचा पुढून आठवा आहे, सॉरी मागून आठवा आहे तर यचचा पुढून आठवा आहे. त्याचप्रमाणे यूचा मागून सहावा आहे तर एफचा काय आहे पुढून सहावा आहे. तसंच जर आपण बघितलं तर पीचा मागून 11वा आहे तर पुढून 11वा कोण आहे के आहे. एचा पुढून पहिला आहे, मागून पहिला कोण आहे झेड. तर सगळ्या ऑप्शनमध्ये बघा के आणि झेड सुरुवात होणारा हा एकच ऑप्शन आहे, त्याच्यामुळे तुमचं उत्तर हे डायरेक्ट पुढचं काढायची पण गरज नाही. नेक्स्ट बघा, जर झेड बरोबर 52 असेल, झेडचा नंबर किती आहे 26, 26ला जर 2 न गुणलं तर तुमचं उत्तर येतं 52. नंतर ए आणि सी, एचा नंबर आहे 1 आणि सीचा नंबर आहे 3, बरोबर येतात 4 आणि 4ला जर 2 न गुणलं तर उत्तर येतं 8. नंतर बी ई जी, बीचा नंबर कितवा आहे बघा दुसरा, ईचा नंबर आहे पाचवा आणि जीचा नंबर आहे सातवा. 7 आणि 5 12, 12 आणि 2 14, 14 गुणिले 2 केल्यानंतर येतात 28. त्याचप्रमाणे जर MAD, MAD म्हणजेच काय 13 अधिक 1 अधिक डीचा नंबर आहे 4, 13 आणि 1 14, 14 आणि 4 18, 18ला जर 2 न गुणलं तर उत्तर येतं 18 दोन्ही 36, म्हणजेच तुमचा ऑप्शन नंबर 1 हे काय येईल उत्तर येईल.
नेक्स्ट बघा, एका सांकेतिक भाषेत का दे से म्हणजे अमित रीड्स बुक अशी सांकेतिक भाषा वापरली आहे, तर तुम्हाला काय विचारलंय, अमित अँड रामसाठी कोणती भाषा येईल. आता बघा इथं ह्या दोघांमध्ये सेम सेम काय आहे ते कॅन्सल आउट करून घ्या, रीड रीड आणि इथं काय आहे दे आणि दे, म्हणजे ह्याचा काय आपल्याला उपयोग होणार नाही. नंतर मॅगझिन इथं आहे आणि मॅगझिन इथं आहे, तर यामध्ये आहे GH आणि GH. आता राहिले काय बघा, अमित, अमितसाठी काय येईल के. नंतर इथं बघा इथं पण बुक आहे आणि इथं पण बुक आहे. आता याच्यामधला बुकसाठी काय कॅन्सल होईल बघा, अमित रीड्स बुक. ठीक आहे, बुक आणि बुकसाठी काय कॅन्सल होऊ शकतं बघा, इथं कुठे गेलं हे, का आणि का कॅन्सल होईल. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला बघा अमितसाठी काय राहतं, से राहतं, अँडसाठी काय राहतंय बघा इथं MOP राहतं, आणि रामसाठी काय राहतंय बघा, रामसाठी ME, म्हणजेच हे ऑप्शन 2 हे तुमचं उत्तर असेल. जर हवेला पिवळे म्हटले, पिवळ्याला निळे म्हटले, निळ्याला आकाश म्हटले, आकाशाला लाल म्हटले आणि लालला पाणी म्हटले, तर पाण्याला गुलाबी म्हटले, तर निरभ्र आकाशाचा कलर रंग कोणता? निरभ्र आकाश हे कशाचे असतं, निळ्या रंगाचं असतं आणि इथं काय म्हटलेलं आहे बघा, निळ्याला आकाश म्हटलेलं आहे, म्हणजेच तुमचं उत्तर काय येईल, आकाश हे उत्तर येईल. नेक्स्ट बघा, इथं जर आपण नंबर लिहून घेतले तर बघा एक्सचा नंबर आहे 24, टीचा नंबर आहे 20, पीचा नंबर आहे 16, एलचा नंबर आहे 12, एचचा नंबर आहे 8. नंतर ईचा नंबर किती आहे 5, इथं आहे 8, इथं आहे केचा 11, एनचा आहे 14 आणि क्यूचा आहे 17. आता बघा 24 मधून जर 4 वजा केले तर 20 येतात, 20 मधून 4 वजा करा, त्याचप्रमाणे जर 8 मधून 4 वजा केले तर 4 येतील. याच्यामध्ये जर 3 3 ऍड करत गेले तर पुढचा नंबर येतो, म्हणजेच चौथा आणि 20वा नंबर कोणता आहे बघा, चौथा आहे डी आणि 20वा आहे टी, म्हणजेच डी टी हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. नेक्स्ट बघा, इथं जर ऑब्झर्व केलं तुम्ही तर 5 ला गुणुले 3 आणि अधिक 2 करा, 5 त्रिक 15 अधिक 2, त्याचप्रमाणे 17 गुणुले 3 करा, 17 त्रिक 51 अधिक 2 केल्यानंतर 53 येतं. मग 53ला पण 3 न गुणा आणि 2 मिसळा, म्हणजेच 3 त्रिक 9, 3 5 15 अधिक 2 म्हणजेच किती येतं बघा, 161 येतं. इथं खाली बघा 4 ला गुणुले 3 केल्यानंतर 12 येतं, 12 ला गुणुले 3 केल्यानंतर 36 येतं आणि 36 ला जर गुणुले 3 केलं तर किती येतं बघा, 6 त्रिक 18, 1 3 त्रिक 9 1 10, म्हणजे 161 भागिले 108 हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. नेक्स्ट बघा, 13 मधून जर 2 वजा केले तर किती येतात? 11. 11चा वर्ग किती येईल? 121. 19 मधून जर 3 वजा केले तर किती येतात? 16. 16चा वर्ग आहे 256. त्याचप्रमाणे 9 मधून जर 4 वजा केले तर येतात 5 आणि 5चा वर्ग किती आहे? 25. आता इथं बघा कसं ऑब्झर्वेशन केल्यानंतर ह्या सगळ्यांच्या जर तुम्ही उभ्या एका ह्या पूर्ण कॉलमची जर बेरीज केली तर तुम्हाला 200 येते. प्रत्येक कॉलमची बेरीज केल्यानंतर तुम्हाला किती येते? 200 येते. मग आता इथं 200 येण्यासाठी ह्या तिन्ही नंबरची जर तुम्ही बेरीज केली तर ती बेरीज किती येते बघूयात आपण. 87 अधिक 56 अधिक 50 केल्यानंतर येतात 193 आणि ते जर 200 मधून वजा केले तर 200 येण्यासाठी तुम्हाला किती लागतील? 7 एवढे त्यात मिसळावे लागतील. नेक्स्ट बघा, दिलेल्या विधानांसाठी अनुमाने तपासा व योग्य पर्याय निवडा. विधान काय आहे? सर्व बदक कोंबड्या आहेत. म्हणजेच काय, इथं जर आपण आतमध्ये बदक काढले तर सर्व बदक काय आहेत? कोंबड्या आहेत. ठीक आहे. कोणताही कावळा बदक नाही, म्हणजे कावळा कुठे येणार आहे? इकडे सेपरेट येणार आहे. अनुमान बघा, काही कोंबड्या कावळे आहेत. कोंबड्या आणि कावळ्याचा काय संबंध आहे का? नाहीये, म्हणजे हे चुकीचं आहे. सर्व कोंबड्या कावळे आहेत. सर्व कोंबड्या आणि कावळ्यांचा काही संबंध नाहीये. काही कोंबड्या बदक आहेत, हो हे बरोबर येऊ शकतं, आणि काही कोंबड्या बदक नाहीत. म्हणजेच फक्त अनुमान 3 व 4 बरोबर, ऑप्शन 3 हे तुमचं उत्तर येईल. पुढे बघा, 1 जानेवारी 2002 रोजी जर मंगळवार असेल, म्हणजे बघा 1 जानेवारी 2002 रोजी कोणता वार आहे? मंगळवार आहे. ठीक आहे. तर 1 जानेवारी 2008 म्हणजेच इथं 2003, 2004, 5, 6, 7 आणि 8. ठीक आहे. आता इथले वार काढा. पुढच्या वर्षात जाताना काय करतो आपण? एक न पुढं घेतो. जर लीप वर्ष नसेल तर एक न पुढं घेतो. आता बघा इथं बुधवार नंतर गुरुवार येईल, नंतर इथं 5 मध्ये शुक्रवार येणार नाही, शनिवार येईल, कारण हे 2004 हे लीप वर्ष आहे. नंतर इथं येईल रविवार, इथं येईल सोमवार आणि पुन्हा इथं काय येईल? मंगळवार. म्हणजेच 2008 रोजी 1 जानेवारी 2008 रोजी कोणता वार असणार आहे? तर मंगळवार असणार आहे. फक्त काय करायचं की 1 जानेवारी नॉर्मल वर्ष असेल, साधं वर्ष असेल तर काय करतं की 1 जानेवारीचा वार हा फक्त पुढचा वार येतो, पण लीप वर्ष असेल तर तो एक वार गाळून पुढे येतो. नेक्स्ट बघा, सुनील उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. उत्तर म्हणजे कोणती? वरची दिशा. तो काय करतो? सरळ रेषेत 9 किलोमीटर चालत गेलेला आहे. म्हणजे जर हा अशी इथून सरळ रेष काढली तर तो काय करतो? 9 किलोमीटर पुढं चालत गेलेला आहे, असं इथे तुम्हाला सांगितलेलं आहे.
आता बघा इथून तो 9 किलोमीटर चालत गेला, ठीक आहे. उजवीकडे वळून तो तेथून 4 किलोमीटर, उजवी म्हणजे ही साईड झाली, इथून तो काय केला 4 किलोमीटर गेला. पुन्हा तेथून उजवीकडे 15 किलोमीटर अंतर कापलं, इथून काय केलं 15 किलोमीटर म्हणजे हे वालं 15 किलोमीटर, ठीक आहे. पुन्हा एकदा उजवीकडे वळून 12 किलोमीटर अंतर कापलं, म्हणजे इथून काय केलं त्यानं 12 किलोमीटर अंतर कापलेलं आहे, ठीक आहे. तर तो मूळ स्थानकापासून किती, म्हणजे इथून ते इथपर्यंतचं त्याचं अंतर तुम्हाला काढायचं आहे. हे जर अंतर काढायचं असेल तर बघा याच्यामध्ये हे जर आपण असं जॉईन केलं तर हा एवढा 9 आहे, म्हणजे हा राहिलेला टोटल सगळा 15 आहे, म्हणजे हा राहिला 6, इथं हा 4 आहे, म्हणजे हा जर 4 असेल तर हा किती असणार आहे 8 असणार आहे. 6 8 म्हणजेच ह्याचं पायथागोरसचं त्रिकूट काय आहे 6 8 आणि 10, म्हणजेच मूळ स्थानकापासून तो किती अंतरावर असणार आहे तर 10 किलोमीटर एवढ्या अंतरावर असणार आहे. नेक्स्ट बघा, भागाकार म्हणजे अधिक. आता बघा गुणाकार म्हणजे काय आहे वजाबाकी, म्हणजे आपण इथं वजाचं साईन लिहिलं. वजा म्हणजे काय आहे बघा भागाकार, म्हणजे इथं आपण भागाकाराचं साईन लिहिलं. अधिक म्हणजे काय आहे, अधिक म्हणजे गुणाकार आहे, म्हणजे इथं गुणाकाराचं साईन. अधिक म्हणजे गुणाकार, गुणाकार म्हणजे काय होता वजाबाकी होती, म्हणजे इथं पण वजाबाकी, इथं पण वजाबाकी. आणि भागाकार म्हणजे काय आहे बघा अधिक आहे, म्हणजे इथं भागाकार म्हणजे अधिक. जर ह्याला सॉल्व्ह केलं तर 64 वजा 4 केल्यानंतर किती येतात 60 येतात, भागिले 15 गुणिले 2 30. आता इथं बघा हे काय होतं आपलं अधिक म्हणजे काय होतं गुणाकार होता, 9 गुणिले 5 45, वजा 3 वजा वजा 3 वजा 14 आणि अधिक 3. आता ती 60 भागिले 30 केल्यानंतर येतात 2, 45 वजा 3 केल्यानंतर येतात 42, 42 वजा 14 28 आणि 28 अधिक 3 केल्यानंतर येतात 31, म्हणजेच 2/31 हे तुमचं काय असेल उत्तर असेल. एका षटकोनाच्या शिरोबिंदूवर 6 लोक केंद्राकडे तोंड करून गप्पा मारत बसले आहेत. म्हणजे एक षटकोन काढायचा आहे आपल्याला इथं आधी, हा असा षटकोन काढला. सी जो बी च्या डाव्या बाजूला बसलेला आहे, जर सी आणि बी असा काढला तर सी च्या डाव्या बाजूला बी येतो, त्याच्या समोर एफ आहे, म्हणजे सी च्या समोर कोण बसलेला आहे एफ. डी हा बी व एफ यांच्यामध्ये आहे, बी आणि एफ च्या मध्ये डी आहे. सी हा ए च्या बाजूला नाही, सी हा ए च्या बाजूला नाहीये, म्हणजेच इथं असणार आहे. मग राहिला कोण इथं ई. हे असं झाली तुमची मांडणी. आता बघा प्रश्न काय आहे, ए च्या समोर कोण बसलेला आहे, ए च्या समोर अर्थातच बी बसलेला आहे. पुढचा प्रश्न, ई च्या डाव्या बाजूला कोण आहे. आता ई च्या डाव्या बाजूला बघा ही झाली उजवी बाजू आणि ही झाली डावी, ए आहे, म्हणजेच ई च्या डाव्या बाजूला कोण आहे ए आहे. नेक्स्ट बघा, सी आणि डी यांच्यामध्ये कोण आहे, सी आणि डी च्या मध्ये कोण आहे हे कसं काढाल, सी आणि डी यांच्यामध्ये कोण आहे? तर तुम्हाला बी भेटलेला आहे, म्हणजे तुमचं उत्तर असेल बी. पुढे बघा, सी व एफ आणि डी आणि यांची आपापसात जागांची अदलाबदल केली. जर आपण इथं डायग्राम काढून घेतली मगाशी तर कसं येईल हे, फक्त आहे अशी डायग्राम काढून घेतोय आपण सध्या इथं. ई ए एफ डी ही अशी डायग्राम आपण ड्रॉ केलेली होती. आता याच्यामध्ये काय सांगितलं की सी आणि एफ ची अदलाबदल केली, म्हणजे इथं एफ घेतला आणि इथं सी घेतलेला आहे. नंतर डी आणि ई ची अदलाबदल केलेली आहे, म्हणजेच काय केलं तुम्ही इथं डी घेणार आहे आणि इथं ई घेणार आहे. ठीक आहे, म्हणजेच इथं ई आला आणि इथं डी आला. तर प्रश्न काय आहे, एच्या उजव्या बाजूला कोण आहे? उजवी बाजू ही, म्हणजेच काय डी हा एच्या उजव्या बाजूला असणार आहे. नेक्स्ट बघा, 20 वर्षांपूर्वी बापाचे वय मुलाच्या वयाच्या 12 पट होते. आज बापाचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे, तर दोघांच्या आजचे वय किती? आता दुप्पट म्हणजेच काय, मुलाच्या वयाला जर 2 न गुणलं तर तुम्हाला तुमचं उत्तर यायला पाहिजे. म्हणजे हा ऑप्शन गेला, हा ऑप्शन गेला. आता इथं दुप्पट येत आहे, पण 20 वर्षांपूर्वी ह्याचं वय किती असणार आहे? बापाचं वजा 20 केल्यानंतर 24 येतं आणि इथं किती येईल 12. मग हे दोघं एकमेकांच्या दुप्पट आहेत का? वजा 20 केल्यानंतर इथं किती येतं 12. ठीक आहे, म्हणजेच 20 वर्षांपूर्वी बापाचे वय मुलाच्या वयाच्या 12 पट होते. ठीक आहे, इथून जर वजा 20 केलं तर सॉरी इथं 2 येईल, 22 मधून 20 वजा केले तर 2 येईल आणि 24 हे 2च्या 12 पट आहे का? तर हो आहे. त्याच्यामुळे तुमचं ऑप्शन काय येईल, ऑप्शन नंबर 1. नेक्स्ट बघा, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या 1040 आहे. त्या शाळेत प्रत्येक 15 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे. म्हणजे 15 विद्यार्थी झाली की 16वा काय असणार आहे, शिक्षक असणार आहे. तर एकूण शिक्षकांची संख्या किती? अर्थातच तुम्हाला काय करावं लागेल, ह्याला डायरेक्ट 16ने भागावं लागेल. म्हणजेच 15 विद्यार्थी अधिक एक शिक्षक, म्हणजे याचा जर भागाकार केला तर तुम्हाला तुमचं उत्तर येतं 65, म्हणजे ऑप्शन 2 हे तुमचं उत्तर असेल. नेक्स्ट बघा, एका फलंदाजाच्या पहिल्या 4 कसोटी सामन्यातील धावांची सरासरी किती आहे? 42 आहे. म्हणजे 4 सामन्यातील धावांची बेरीज येते 168. 5 कसोटी सामन्याच्या मालिकेत जर त्याला आपली सरासरी 50 करायची आहे, म्हणजे 5 जर केले तर 250 ही त्यांची बेरीज यायला पाहिजे. तर पाचव्या कसोटीत किती गुण काढावे, किती धावा काढाव्या लागतील? म्हणजे फक्त तुम्हाला काय काढाय, 250 मधून 168 वजा करावं लागेल. 6 आणि 1 7, 7 आणि 8 15, म्हणजेच 82 धावा जर त्यांनी पाचव्या कसोटीत काढल्या तर तुम्हाला काय होईल की त्याची जी रिक्वायर्ड कंडिशन आहे ती त्याला भेटणार आहे.
नेक्स्ट बघा, जर डॉलर म्हणजे अधिक, म्हणजे इथं जर अधिक लिहिलं, इथं वजा लिहिलं, इथं अधिक वजा अधिक वजा वजा, आणि ह्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला ह्याचं उत्तर येतं 39. नंतर इथं अधिक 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 वजा अधिक आणि अधिक असं केलं तर तुम्हाला याचं उत्तर येईल 323. तुम्ही कॅल्क्युलेट करून बघू शकता. इथं वजा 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 अधिक अधिक आणि वजा हे जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला उत्तर येईल 89. आणि ह्याचं वजा वजा अधिक अधिक वजा अधिक आणि अधिक याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर 193 येतं. तुम्हाला काय विचारलंय, सर्वात मोठा पर्याय कोणता, म्हणजे ऑप्शन 2 हा काय असणार आहे, सर्वात मोठा पर्याय असणार आहे. मी एक संख्या मनात धरली, म्हणजे जर एक संख्या मनात धरली, तिच्यात काय केलं की 34 मिसळले आणि त्याला 7 न भागलं तर उत्तर भागाकार किती येतो, 11 येतो. हा 7 इकडे गुणायला, इकडे गेल्यानंतर भागायला, इकडे गेल्यानंतर गुणाकाराला जाईल आणि हा 34 अधिकला इकडे गेल्यानंतर वजाला जाईल, म्हणजेच 43 ही काय असणार आहे, ती मनात धरलेली संख्या असणार आहे. 343चा सहावा घात गुणिले 434चा सातवा घात या संख्याच्या एकक स्थानी कोणता अंक येईल. आता 3चा जर आपण विचार केला तर 3चा पहिला केल्यानंतर येतो 3, 3चा दुसरा केल्यानंतर 9, 3चा तिसरा केल्यानंतर एकक स्थानी किती येणार 27चं 7 येतं आणि 3चा चौथा केल्यानंतर 81 येतं आणि पुन्हा हेच रिपीट होतं. हे 4 वेळा झालं. हा पाचवा घात आणि हा सहावा घात, म्हणजे सहावा घात म्हणजे एकक स्थानी काय येईल, 9 येईल गुणुले. आता चौथ्याचं बघा 4, 4चा वर्ग 16, नंतर 16 गुणिले 4 64, 4चा पहिला 4, 4चा वर्ग 16, 4चा घन येतो 64, म्हणजे 4 6 4 6 रिपीट होते, म्हणजे 1 2 3 4 5 6 आणि 7 गुणिले 4 करावं लागेल. म्हणजे ह्यांच्या एकक स्थानाची गुणाकार केल्यानंतर तुम्हाला काय येतं, 6 हे काय असणार आहे, एकक स्थानी असणार आहे. 3 घंटा एकाच वेळी सकाळी 11 वाजता वाजतात. त्या तिन्ही घंटा अनुक्रमे 20, 30 आणि 40 मिनिटांनी पुन्हा पुन्हा वाजतात. त्यानुसार त्या तिन्ही घंटा पुन्हा एकाच वेळी किती वाजता वाजतील, म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला आता 20, 30 आणि 40 यांचा लसावी काढा, तो येतो 120 मिनिट. 120 मिनिट म्हणजेच त्याला तासामध्ये जर कन्व्हर्जन केलं तर येतात 2 तास पुढे, म्हणजे 11 नंतर 2 तास म्हणजेच दुपारी 1 वाजता काय होईल की त्या तिन्ही घंटा पुन्हा एकाच वेळी वाजणार आहे. पुढे बघा 45 छेद 175 इथं भागाकार लिहिलाय. जर आपण फक्त छेद सॉल्व्ह करून घेतला तर कसा येईल, 12 छेद 49 गुणुले 21 छेद 25, 7 7 49, 7 त्रिक 21. आता इथं कशाला भाग जात नाहीये, म्हणजे राहिलेली संख्या लिहून घेतली आपण 45 छेद 175 आणि हे सगळं कशाला होतं, ह्याला भागाकाराला होतं. ठीक आहे, असं होतं. मग आपण जर याला भागाकाराचं साईन काढून गुणाकारामध्ये कन्व्हर्जन केलं तर कसं येईल? 45/175 गुणुले हे छेदातलं आहे ते अंशामध्ये जाईल आणि अंशातलं काय होईल? छेदामध्ये येईल. आता ह्याला भाग घातल्यानंतर कसा जातो भाग बघा, इथं किती आहे? 175 आहे, म्हणजे इथं 5 दोन्ही 5 त्रिक 15 आणि 5 5 25, 5 5 25, 5 1 5, 5 7 35, 7 1 7, 7 1 7, 3 1 3, 3 5 15, 3 5 15 आणि 3 4 12, म्हणजे 5/4 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. नेक्स्ट बघा, या राशीची किंमत काय विचारली तुम्हाला, म्हणजे 4.18ला जर 0.418ने भागलं अधिक 52.7ला जर 5.27ने भागलं तर काय येईल उत्तर? इथं 3 दशांश घर आहेत आणि इथं 2 आहेत, म्हणजेच काय होईल की वरती एक एक्स्ट्रा 0 जाईल आणि इथं 418 राहील दशांश घर काढल्यानंतर. नंतर इथं बघा खाली पण एक एक्स्ट्रा दशांश घर आहे, म्हणजे इथं याला एक 10 येतं आणि इथं पण एकचा भाग जाऊन वरचे 10, 10 आणि 10 किती झाले? 20 झाले. चार क्रमवार समसंख्यांची बेरीज 23 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? 23 सरासरी आहे, ठीक आहे. म्हणजेच काय, इकडे 2 संख्या असणार आहेत, इकडे 2 संख्या असणार आहेत, समसंख्या आहेत, म्हणजे इथं 24 असली तर इथं कोणती असणार आहे? 26. आपल्याला काय विचारलंय की सर्वात मोठी विचारलंय, त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल? 26. रविवार, सोमवार, मंगळवार यांचे सरासरी तापमान किती आहे? 35 आहे. 35ला जर 3 न गुणलं तर तुम्हाला काय येईल? त्याची तापमानाची बेरीज येईल. पुन्हा सोमवार, मंगळवार, आता बघा इथं रविवार, सोमवार आणि मंगळवार यांची बेरीज किती आली? 105 अंश आली. नंतर सोमवार, मंगळवार आणि बुधवार यांची सरासरी किती आहे? 34 आहे. 34ला जर 3 न गुणलं तर 4 3 12, 3 3 9 1 10, 102 येते. आणि बुधवारचं तापमान तुम्हाला दिलंय, इथं किती दिलंय? 37 दिलंय, ठीक आहे. म्हणजे 37 अधिकला आहे, इकडे गेल्यानंतर वजाला गेल्यानंतर काय होतं? 7 आणि 5 12, 3 आणि 1 4 आणि 6 10. म्हणजे सोमवार आणि मंगळवार यांचं तापमान किती आहे? 65 आहे. पण तुम्हाला कशाचं विचारलंय? रविवारचं विचारलंय. म्हणजे याच्यामधून जर तुम्ही 65 वजा केले तर किती येतात? 40. हे तापमान कशाचं असणार आहे? रविवारचं असणार आहे. याच्यामध्ये फक्त काय केलं आपण? बेरीज आणि वजाबाकी एवढंच केलेलं आहे. नेक्स्ट बघा, याचं संक्षिप्त रूप काढायचं आहे. संक्षिप्त रूप काढतो म्हणजे काय करतो आपण? त्याला भाग घालवतो. आता बघा कशाने भाग जातो याला, 4ने घालवला तर 4 2 8, 4 1 4, 4 2 8, खाली राहतात 3, 4 9 36, म्हणजे 29 = 21 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे.
श्रद्धाचे वय गीताच्या वयाच्या तिप्पट आहे, म्हणजेच गीताचं वय x असेल तर श्रद्धाचं वय काय असणार आहे, 3x असणार आहे, बरोबर आहे. दोघींच्या वयांची बेरीज म्हणजेच 3x अधिक x केल्यानंतर 60 येतं, म्हणजेच 4x केल्यानंतर 60 येईल. x बरोबर किती येतं, 15 चौक 60, 15. तर श्रद्धाचे वय किती, श्रद्धाचे वय काय तिप्पट आहे, म्हणजे 15 गुणिले 3 केल्यानंतर किती येतील, 45 वर्ष. हे कोणाचं वय असणार आहे, तर श्रद्धाचं वय असणार आहे. नेक्स्ट बघा, वर्गमुळात 36.1 भागिले 102.4, म्हणजे इथं बघा दशांश घर अंशात आणि छेदात एक एक आहेत. दशांश घर जर काढून टाकलं तर कसं येईल तुमचं, वरच्या दशांश घराला खालचं दशांश घर कॅन्सल होईल. 361चं वर्गमूळ आहे 19 आणि 32चा वर्ग आहे 1024, म्हणजेच 19/32 हे तुमचं काय असेल, उत्तर असणार आहे. एक दुकानदार शालेय गणवेश खरेदीवर 15% सूट देतो. विवेकला त्याच्या गणवेशाचे 136 रुपये द्यावे लागले, तर त्याच्या गणवेशाची मूळ छापील किंमत किती? 100 रुपयाची वस्तू 85 ला मिळते, तर गणवेशाला 136 रुपये दिले असतील तर त्याची छापील किंमत किती? म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल, इथं तिरकस गुणाकार करावा लागेल. इथं 85 आलं, आता याला भाग घालवा. भाग घालवल्यानंतर कसं येईल बघा, 5 एके 5, खाली राहतात 3, 5 7 35, 5 2 10 आणि 0. नंतर इथं बघा 17च्या पाड्यामध्ये 136 कितव्या नंबरला आहे, 17 एके 17, 17 8 येईल, म्हणजेच 80 20 गुणिले 8 केल्यानंतर 160 हे तुमचं काय येणार आहे, उत्तर येईल. त्या गणवेशाची छापील किंमत किती असणार आहे, तर 160 एवढी असणार आहे. नेक्स्ट बघा, 17 बदक 17 मासे आणि 17 मिनिटात खातात, तर एक बदक एक मासा किती मिनिटात खाईल? तर अर्थातच किती मिनिटात, 17 मिनिटात खाणार आहे. नेक्स्ट बघा, एक व्यक्ती दिल्ली ते फरीदाबाद हे अंतर पायी 4 किलोमीटर वेगाने पार करतो, तेव्हा तो 6 तासात फरीदाबादला पोहोचतो. म्हणजेच काय, अंतर किती कापलं असणार आहे त्यानं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, म्हणजे 24 किलोमीटर एवढं अंतर कापलं असणार आहे. नंतर काय करतो की परतीचा प्रवास तो 3 किलोमीटर वेगाने करतो, तर दिल्लीला पोहोचण्यासाठी वेळ, अंतर किती आहे 24 किलोमीटर, त्याचा वेग किती झाला 3 किलोमीटर प्रति तास, म्हणजेच त्याला 3 8 24 म्हणजेच 8 तास काय लागणार आहे फरीदाबादला पोहोचण्यासाठी वेळ लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला एक्झाममध्ये आलेले होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.